म्हणलं माझ्या डोळ्यात बघा, माझ्या अक्षर डोळ्यात पाणी आलं. म्हणलं बैल घेतल्याशिवाय मी काय इथनं जाणार नाही.
जाणार नाही. नमस्कार दादा, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे खूप खूप. दादा, आपला जो मल्हार आहे हा मल्हार विषयी मला थोडीशी माहिती सांगा. पहिलं तुमचा परिचय द्या दादा.
माझं नाव संतोष जनार्दन निकम, माझं गाव चितळी. असं मी मूळ राहायला म्हणजे माधवमुडीला असतोय. बैल हा तिथेच असतो. म्हणजे हे उपशेतीचं नियोजन करतात, बाकी सगळी आपली टीम, मित्रमंडळी वगैरे सगळी.
मित्रमंडळ. दादा, ह्याला आपण आता रिसेंटलीच घेतला, आम्हाला कळलंय.
रिसेंटली रिसेंटली म्हणजे दहा दिवस झाले घेतलेला आहे. हे म्हणजे आदत असल्यापासून त्याचं लक्ष होतं, पण ते म्हणायचे लवकर द्यायचं नाही द्यायचं नाही, बघू बसू करू. मी असतो दुकानाला कलकत्त्याला, फोनवर चर्चा भरपूर वेळा झालेली आहे.
हम्म.
फोनवर ना कसं अशी बात होत नव्हती, काय करायचं काय नाही वगैरे. मग यावेळी आता आलो आलो त्यावेळी हे कुठलं मैदान झालं मध्ये सांगोला, त्या साईडला झाल्यानंतर कडे गट काढलाय. मग त्यावेळी म्हणलं बोला, तर ते म्हणले या बसून बोलू वगैरे. मग डायरेक्ट गेलो पहिल्या दिवशी, जरा वाईस नाही जरा जमलं नाही.
हम्म.
दुसऱ्या दिवशी गेलो, आपलं मी आणि एक दोघं जणच गेलो, हे पप्पू शेठ वगैरे हे इकडे आपली मंडळी दोघं तिघ जण. तिकडे गेल्यानंतर होत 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 मी अडीचला गेलेलो. त्याचा व्यवहार झाला अक्षरशः साडेसहा वाज साडेसहा वाजता, तीन चार तास म्हणजे ते बोलतच खालती येतच नव्हते. त्यांनी अक्षरशः किंमत पंचावन्न पन्नासच सांगितलेली.
होय, पण
तिथनं म्हणजे खाली येतच नाही, मग माझा द्यायचंच नाही. मी म्हणून नाही मला बैल घ्यायचाच आहे. बरं शेवटी आता जिथनं मित्र म्हणले आयला हे काय द्यायचं दिसत नाही ते, मी म्हणलं नाही आपल्याला बैल हवं घ्यायचाच आहे. मग त्यावेळी मग साडेसहा वाजेपर्यंत नाही हो नाही हो करत त्या जरा काय झालं, एवढा बैल आवडलेला तर त्यांना म्हणलं मला बैल पाहिजे, म्हणलं हे सगळे जाऊ द्या.
हा
म्हणलं माझ्या डोळ्यात बघा, माझ्या अक्षर डोळ्यात पाणी आलं. म्हणलं बैल घेतल्याशिवाय मी काय इथनं जाणार नाही.
जाणार नाही.
मग त्यावेळी मग त्यांनी मग आपल्याला प्रेमापोटी बैल आपला दिला. मग ते
तर दादा, तुम्ही आत्ताच मला सांगितलं की मी कलकत्त्याला असतो.
हां
आता तुम्ही कलकत्त्याला असतात, इकडे तुम्हाला बैलगाड्याचा नाद, हे कसं काय नेमकं जुळलंय तुमचं बैलगाड्याचा नाद? तुम्ही कलकत्त्याला असता.
आपल्याला म्हणजे लहानपणापासून जसा बैलगाड्याचा वगैरे नाद असतोय. आमच्याकडे लेंगऱ्याला माधमटला असे गाड्या असतात, म्हणजे पेराला पळतात, तिथून आपल्याला नाद लागला लहानपणापासून.
हम्म.
आमच्या घरी पहिले मामाने वगैरे बैल पाळलेली होती आजोबाने, त्यावेळापासून म्हणजे नाद होता. मग आपण एक कराडमधून एक बैल घेतलेला मागल्या वेळी यात्रेला, रायबल म्हणून.
हम्म. हम्म. हा,
मग त्याच्यातून आपल्याला जास्त नाद लागला. मग एक दोन वेळा दोन तीन वेळा तो राहिलेला आपलं छोट्या छोट्या मैदान आदत असताना गुलाला.
गुलालात.
मग तिथनं परत त्याला मग तिथनं नाद लागतच गेला.
हा.
पण आपल्याला म्हणजे कडेने पळणारी वस्तू नव्हती. मग ह्यांना वगैरे बघितलेलं हा बैल पळताना, ते असे इकडे पाहुणे पैसे वगैरे संबंध लागत लागत ते म्हणले आपल्याकडे बैल आहे, पण ते देणार नाही.
हम्म.
जरा वाज इकडे तिकडे जरा हे करून म्हणजे आपण घेतला,
मग तुमची इच्छा होती ह्याला घ्यायची आणि त्यांची देण्याची नव्हती, पण तरी पण शेवटी त्या बैलावरचं प्रेम पाहून त्यांनी तुम्हाला तो शेवटी देऊन टाकला प्रेमापोटी दादा.
देण्याचे नव्हते. हा तो दिला. मग त्यांना बी भरपूर अशी मागणी आली ती, असं आता नाव नाही घेत, भरपूर जणांची म्हणजे मुंबईला पळायला द्या, वीस लाख देतो, पंधरा लाख देतो, चार महिने द्या, आठ महिने तुमच्या ठेवा, असे भरपूर म्हणजे मागणी होती, करार वगैरे असलं.
हम्म. हम्म. करार वगैरे.
पण मी त्यांना म्हणलं आयला तिकडे म्हणजे ते गेला तर आपल्याला भेटणार नाही ते, म्हणजे बोलणं व्हायचं ना आदलं म्हण.
हम्म. हम्म.
म्हणलं मला द्या, तुम्हाला पाहिजे तर बैल देतो.
त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, बैल आपल्याच घरात आज समजा तुम्ही. मग ते आलेले आता गेले, म्हणजे आवर्जून ते येतात, किती जरी लांब असले गंगोत्रीत आता पण होते ते आवर्जून सकाळी म्हणलं सकाळी येतात.
हा हा
त्यांचं आता त्यांच्या गावात पण आमदार वगैरे येणार आहेत, ते सगळं काम सोडून, म्हणजे ते सरपंच आहेत, ते सगळं सोडून आपल्या म्हणजे बैलासाठी आले.
हा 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 हा
आता ते गेलेत रिटर्न, अजून माघारी येणार आहे सेमीला.
बै बैलाच्या पोटी बघू शकता किती प्रेम असतं की ते प्रत्येक मैदानावर त्याच्या बरोबर येतात.
हा, पोट. हम्म ते काय झालं, दोन दिवस नवीन आणल्यानंतर खाल्लं नव्हतं, तिथून ते देवाला गेलेले, तिथून म्हणलं बैल काय खायना झालं, तिथनं रात्री आठ वाजता आलेले, याला काय खात नाही वगैरे बघायसाठी.
हा हम्म हम्म हम्म. एका दावणीचा जो गुण असतो ते दुसऱ्या दावणीला गेल्यावर काय बघू शकता मित्रांनो, हे बैलांचं कसं असतं की भलं मुक जनावर आहे, दुसऱ्या दावणीला जाऊन आपण आज दुसरीकडे आलोय तर तो खात नव्हता, तो खात नव्हता म्हणून त्याच्या प्रेमापोटी त्यांचे जे पहिले मालक होते ते या ठिकाणी आलेले.
अजून मगाशी म्हणलं त्याला मला गाजरे वगैरे सवय ना, गाजरे वगैरे केळ्या वगैरे खाण्याची आपण आणलेत तर मी मगाशी सांगून गेलं आपल्या आहे ते गाजरं, आता एक दोन दिवसांनी घेऊन येतो याला.
का तर हम्म हम्म होय
म्हणजे त्यांचं भरपूर प्रेम होते, म्हणजे त्यांची इच्छा नव्हती पण आपल्याकडे बघूनच त्यासने त्यांनी आपल्याला बैल दिलेला.
द्यायची. तुमचं इतकं प्रेम आहे तेच पाहून की बाबा त्याच्याशिवाय हे राहणार नाही म्हणूनच तुम्हाला दिले.
हम्म
दादा साधारणतः आपला मल्हार हा किती वर्षाचा किती आता तरी?
तरी असेल अडीच अडीच वर्ष, अडीच वर्ष दुसरा आता म्हणजे एक दोन महिने झाले दात लावला.
अडीच वर्षाचा. होय होय.
हम्म
कुठल्या खांदी नेमका पळतो आपला ह्यो?
दोन खांदे पब्लिकने कुठे त्या दिवशी नेवरीमध्ये म्हणजे अंधारामुळे फायनल झाला नाही, गट कडेनेच काढला डावीने आणि उजवीला परत सेमीला उजवी, म्हणजे हा म्हणजे दोन खांदे पळतो, बाहेरून पळतो, बाहेरून आतून कुठे नाही.
हम्म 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 उजवीने. जास्त जा, जास्त स्पीड कुठल्या साईड नाही दादा ह्याला तरी?
हम्म
दोन्हीला आमच्या बघण्यात तर का आता दोन्ही खांद्यानं पळवला.
हम्म ते म्हणतात उजवीला आहे, पण आमच्या आम्ही दोन्ही बिना बघितलं पण कुठेच नाही कमी पडला, दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी फिट आहे एकदम. तुम्ही ह्याला ज्यावेळेस आदतमध्ये बघत होता म्हणजेच की आदतची मैदानं कुठली कुठली झाली तरी त्यावेळेस तुम्हाला तो आवडला जास्त?
नाग नागनाथ ना नागोबाचं झालं आणि त्यानंतर उंबरडे, परत सांगोल्यामध्ये एक मैदान होता, त्यावेळी पण ह्याने कडेने गट पास हा मोठं, हा त्यावेळी याने एकदम एवढं पब्लिक होतं त्यामधनं कडेने गट पास केला.
मोठं मैदान होतं सांगोले, सांगोल्याचं मोठं मैदान होतं एकदम.
त्यानंतर जाऊन बसलोच, फोनवर चर्चा होत नाही, ते म्हणलं बैल आपल्याला पाहिजे मग, म्हणजे होय नाही होय नाही चालू होते की बघू की करू की नाही अजून इच्छा नाही आपली वगैरे. मी तीन दिवस जातो सलग.
सलग तीन दिवस तुम्ही ह्या बैलासाठी जात होता.
ते पहिल्या दिवशी गेलो म्हणजे नुसतं बघायलाच गेलो, काय बोललो नाही, आता एवढा आकडा ऐकूनच जरा हे वाटलं.
वाटतं वाटतं माणसाला.
आणि त्या दुसऱ्या दिवशी गेलो बघा काहीतरी करूया वगैरे, तिसऱ्या दिवशी गेलो जे बसलोच अक्षरशः म्हणजे होतो की नाही असं व्यवहार वाटत होते. अडीचला गेलो साडेसहा वाजता अक्षरशः व्यवहार झाला. म्हणलं तुमचं काय असलं एकदा मनात बोला, हे सगळे जाऊ द्या म्हणलं, आता कोणी काय बोलायला म्हणलं. त्यावेळी मालक म्हणलं बरं ठीक आहे करा एकतीस एकवीस.
तीन चार तास हा व्यवहार चालू होता जवळजवळ तीन दिवस दादा त्या बैलाच्यासाठी घरी ये जा ये जा करत होते त्यांच्या, पण जे मालक मेन होते त्यांना पण द्यायची इच्छा नव्हती, पण ह्यांच्या प्रेमापोटी हा त्यांना बैल मिळाला.
हा
दादा नेमकं याचं वैशिष्ट्य काय की जो तुम्हाला तुमचा एवढा जीव त्याच्यावरती बसलेला आपल्या बैलावर या मल्हारवर?
गेले ना म्हणजे काय जरा म्हणजे दिसायला बी देखणं आहे आणि असं जातीचा जरा बैल आहे, म्हणजे मारत वगैरे नाही.
हा. हम्म.
आता स- नवीन नवीन माणसं दिसते त्यामुळे वाय जरा सवय लगेच घेतो कुणाची पण.
म्हणजे शांत आहे तसं आपला दावणीला वगैरे शांत आहे.
शांत आहे एकदम, शांत आहे एकदम, म्हणजे काय हे नाही. आणि पळतो म्हणजे आता गरीब दिसतो पण मैदानात गेल्यावर म्हणजे खाली गेलं की कधी एकदा वर जाऊ ह्याला असं होतं.
म्हणजे स्पीड कुठे आहे त्याला नेमकं दादा त्याला
हा त्याला आता पण उजवीनच म्हणजे झोपलेला आहे. डावीने त्या दिवशी आम्ही ट्राय केला तर म्हणजे पब्लिकला पळतो ना, त्यामुळे नेवरी मैदानात आम्ही डावीनेच टाकलं.
खाली जास्त स्पीड लावतो का तोंडावरती लावतो नेमकं दादा ह्यो?
खालून वरपर्यंत जास्त स्पीड लावतो, खालून वरपर्यंत शेवटपर्यंत ते स्पीड असते.
म्हणजे टॉप टू बॉटम चांगला पळतो तो.
हा टॉप टू बॉटम. हा
आता दादा हे हा हातात हातात धरूनच आलेला, हातात धरूनच आलेला.
आता पण तुम्ही बघितलाच चला, खाली पण त्याला हातातच धरावं लागलं वरून वगैरे. हा
आजचं जे पायऱ्याचं नियोजन होतं आता बघा, हे तो तुमच्या दावणीला येऊन हे दुसरंच मैदान आहे आणि डायरेक्ट टॉपच्या बैलाच्या बरोबर, जसं की आपण म्हणतो विठ्ठल ड्रायव्हर नाना आणि आपल्या रणजित सरांचा सर्जा एकदम टॉप टेन मधला बैल आहे, त्याच्या बरोबर ती डायरेक्ट तुम्ही पाय पायरा केला.
दुसरं मैदान.
कसं काय हे नियोजन झालं आणि कसं काय जुळून आलं?
काय झालं, आम्ही सुळेवाडीला असंच आपले उपशेटी ते गेलेलो, मग त्यावेळी मग हा परवा दिवशी हे सगळे नियोजन करतात पप्पू लेंगरे.
परवा दिवशी परवा दिवशी हा हा हम्म
मग ते आम्ही तिथे गेल्यानंतर बसलेलो, बसत बसत म्हणलं आपण सर्जा बरोबर घालूया, म्हणलं पण चला विचारू.
हम्म. हा.
म्हणलं गाडी लागलेली गटाला, बादल आणि सर्जाची गाडी होती. मग गटाला लागल्यानंतर आम्ही आपलं गेलो नानांपाशी.
हम्म हम्म हम्म.
नाना असं म्हणलं असंच आपण बैल घेतला गंगोत्रीत नाही, आपल्याला पायरा वगैरे पाहिजे. मग ते म्हणले सरांबरोबर बोला, सर आले बोला.
हम्म
मग ते आपलं बैल वगैरे तर बांधल्यानंतर तिथे गेलो, तिथं अर्धा चर्चा केली, त्यांना व्हिडिओ वगैरे दाखवले. सर म्हणलं बैल पाहिजे आपल्याला. आधी म्हणले इकडे दिलाय वगैरे बघू करतो, त्यातले नंबर वगैरे दिला.
हम्म हम्म हम्म
मग त्यात ओळखलं, म्हणलं आता हे देणार आपल्याला, नंबर वगैरे घ्या, संध्याकाळी बोलू. संध्याकाळी त्यांचाच फोन आला, मग कसं कसं करूया. मग ऍक्च्युली मला इथंच पळायचं होतं चोराडमध्ये.
हा.
मग ते म्हणले पंधराला पळू, इथं जरा अडचण, मैदान कॅन्सल होणे जरा अफवा होत्या ना, म्हणजे थांबायला जागा नाही वगैरे.
हम्म हम्म
आणि त्यात म्हणलं चालेल काय आपल्याला बैल भेटतोय, म्हणलं आपण कुठे जर पळाय काय आपल्याला काय अडचण आहे, परत परत बैल भेटत नाहीत ना. मग ओके झालं. मग काल काय झालं, सरांचा अचानकच फोन आला, ते मैदान रितसर वगैरे होणार आहे, आमचा फोन झालाय कमिटीवर आणि आहे चांगलं थांबाय वगैरे आहे, मग चालतंय म्हणलं.
हम्म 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 हम्म.
मग काल दुपारीच मग इथं डायरेक्ट नियोजन झालं. तर कालपर्यंत काय नव्हतं, चार वाजता फोन आला, त्यावेळी मग इथं नियोजन झालं सगळं.
आता कारण का सर्जा बरोबर पळलाय ते सगळीकडे आता चर्चा चालली आणि गाडी पण जबरदस्त पडली आता गटाला, त्यामुळे सगळीकडे चर्चा जी मल्हारची. कसं आहे, मोठ्या बैला बरोबर आपला ताकदीचा बैल चांगला पळला की त्याचं पण म्हणजे नावारूपास लवकर येतो.
नाव हो होय
म्हणजे तुम्ही लक्कीच म्हणावं की आज सर्जा बरोबर तुम्हाला पळाय भेटला. कारण का आम्ही ज्यावेळेस जातो बैल, जी मोठी मोठी बैल मालक असतात त्यांना पण भरपूर लोकांचे फोन येतात असतात पायऱ्याच्यासाठी, बरोबर ना. त्यातनं पण त्यांचं म्हणणं असतं की बाबा जो आपल्या बैलाला बैल पुरल त्याच बैला बरोबर आपण घालू. कारण का प्रत्येकाचं म्हणणं असतं की गुलाल कुलाल नको असतो, बरोबर ना.
हो.
आता आज आठवा दिवस आपण घेतला, गेले शनिवारी बैल आणला आपण.
अं, आज दुसरंच मैदान आहे. त्या दिवशी निवडलं मैदान झालं, तिथं गेटाने सेमी काढला, फायनल काय झालं नाही.
हा,
फायनल झालं नाही म्हणलं दोनच फेरं पडलं. मग त्याच्यावर आज नियोजन झालं. अं, सोय वाढलं आलतं शेट, शेटला म्हणलं सर्जा आपल्याला घालायचा असं बोल बोलत तर मग विषय झाला. मग शेट गेले त्यांच्यापाशी गाड्या हाणल्या म्हणून ह्या ह्या मैदानाला, चोराडच्या मैदानाला.
चोराडीच्या मैदानाला.
ती मग सर म्हणलं पंधराला पळूया. पंधराला पळायला म्हटल्यावर ना आजचा झाला पायरा तिथं. ते झाल्यानंतर मग रात्री गाडी नोंदवली ऑनलाईन चार चार वाजता काल. मग तोवर सरांचा फोन आला, ती म्हणले चोराड्यात पळूया. मग ते काल धुतला बैल पाच वाजता, मग इथनं तयार झाली.
काय वैशिष्ट्य सांगाल तुमच्या दृष्टीने, कारण का आमच्या दृष्टीपेक्षा तुम्ही त्याला जवळ एकदम पाहताय, त्याचं काय वैशिष्ट्य नेमकं तर काय तुम्हाला वाटतं त्याचं दादा?
जवळ वैशिष्ट्य बैल दिसाय बिसाय देखना जातीचा बैल आहे. एक दोन तीन मैदान मी गेलतो ना, त्याच्या मागे मी बघायचो, म्हणजे सुट्टी बिट्टी कसं आहे सगळं बघायचो. मग शेटला म्हणलं घेऊया बैल. म्हणजे माझ्या आधी त्यांना आवडलेला बैल जास्त, पण मी जातोच बघायला बैल. मग जाताना काय व्यवहारला मला ते न्यायला पहिल्या दिवशी नेलतं, दुसऱ्या दिवशी नेलतं. मग मी म्हणलं लय किंमत नको बैल घ्यायला.
होय,
मग मा माघारी गेलं, व्यवहार करून घेऊन येऊ.
हा,
डायरेक्ट मला म्हणलं बैल जाऊन घेऊन या. मग शेट आलं नव्हतं बैल घ्यायला, मीच गेलतो बैल, मग मी घेऊन आलो.
ते अनाऊन्सर होते, त्यांनी अनाऊन्स केलं विक्रमी किमतीचा एकदम तुम्ही खरेदी केली, जबरदस्त जबरदस्त असा. म्हणजे आता जो तुम्हाला शौक आहे, म्हणजे शौकच्यासाठी काय तुम्ही सांगाल की आता जी गोष्ट आवडते त्याची किंमत करायची नाही, किंमत काय आपण काय विचारत नाही, पण विक्रमी किंमत तरी तुम्ही सांगा, लोकांना कळू द्या की बाबा.
एक एकतीस लाख एकवीस हजारला आपण बैल घेतलेला.
मित्रांनो बघू शकता एकतीस लाख
म्हणजे काय झालं, चार तास थांबणं म्हणजे आता म्हणलं आता हा माणूस येतच नाही, ह्यांची इच्छाच नाही. मग आता काय ना काय तर आता केलं पाहिजे म्हणलं, तुम्हीच बोला. ते म्हणलं काय तर आपलं वाढवा आणि करा. मी ते मग पंचवीस तीस वर झाडायलेलो, ते शेवटी आपले चाळीस चाळीस पस्तीस इकडे तिकडे होत. शेवटी म्हणलं काय तर वाढवा म्हणलं, एकतीस एकवीस करून डायरेक्ट आपले नोटीस दिली, मग लावली. म्हणलं आता काय तुम्ही बोलूच नका मला.
ह्याला भरपूर जण आलेले ना दादा तिकडे तुम्ही सांगितल्यानुसार.
हो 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 भर भरपूर जण आले ते, भरपूर जण मागे लागलेले वगैरे. आणि आम्हाला बी असे बी सांगायचे आयला नको घ्यायला बैल नाही एवढा खास वगैरे असं तसं.
चांगला नाही म्हणजे.
मग पप्पू शेठ जायचं मैदानाला तसं म्हटलं की जायला तसं म्हणतात. मग ही आपलं जायचं मैदान कुठं असेल तिथं आपलं मागे थांबायचं, झोपताना झोपवताना दमवतोय का, सोडताना दमवतोय का, पुढं कसा करतो मी.
हम्म.
ह्यांनी माझ्यापेक्षा जास्त यांनी पाच सहा मैदानात ह्यांनीच आपलं बघितलेला.
म्हणजे एखादा बैल आपल्याला ज्यावेळेस घ्यायचा आहे, ज्याच्यावर आपल्याला पाहायचं आहे, त्यासाठी मित्रांनो बघू शकता कसं नियोजन असतं.
हा, ते सगळं बघायला लागतं ना खाली. हा,
म्हणजे आपण येतो मैदान बघतो आणि जातो, पण हा हे जे पारखी असतात बैल कसा घ्यायचा तर त्यासाठी अगोदर जिथं पळतोय, कसा पळतोय, सुट्टीला कसा थांबतोय, बैल कसा आहे, कशा प्रकारचा त्याचा पळ आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्याच्या नंतरच तो बैल घेतला जातो.
खाली उडी हे सगळं चेक करायला लागतं ना आपल्याला, आहे का नाही.
ही प्रकारच्या म्हणजे आतल्या ह्या गोष्टी असतात, सामान्यांच्या लवकर लक्षात येत नाहीत. दादा काय सांगाल, आता मोठी मोठी मैदानं येतात आपली, जसं की आपण फ्लॅटचं मैदान म्हणू शकता, रुस्तम हिंद केसरीचं येतंय, कोळ्याचं मानाचं मैदान येतंय, सगळे पैरे वगैरे झालेत का तुमचे आत्ताच?
नाही चालू आहेत पहिल्यासाठी पण येतात नियोजन नाही.
पायऱ्यासाठी फोन येते सतरा तारखेला, पण अजून आमचं म्हणजे अजून नक्की नाही.
मग अरे काय होतंय म्हणजे बैल इकडून मैदान नवीन नवीन जागा असं खात नाही ना, म्हणजे वगैरे आता म्हणलं आता हे मैदान झाल्यानंतर बघू म्हणजे कसं कसं करतो एक दोन दिवस. आता ह्याची बी जरा काळजी करणं जरुरी आहे.
बरोबर आहे,
उगाच आपलं कुठे पळतो म्हणून सारखं पळवून उपयोग नाही ना.
आणल्यापासून बैलांना काय खाल्लं ना, आता
बरोबर आहे, बरोबर आहे.
चालेल.
दोन दिवस झाला खायला लागला बैल.
हं?
आता पाक पडलेले.
हम्म. त्या स्वभाव जरा म्हणजे आजचं मैदान झालं ना त्यानंतर जरा बघणार दोन दिवस कसं, मग त्या स्वभाव म्हणजे पुढचं नियोजन. नियोजनासाठी फोन भरपूर येतात, पण आपण जरा थांबा बघू करू असं मग चाललंय. म्हणजे बैल आपल्या जरा हाताखाली आला, सगळं खाय वगैरे लागलं, सवय घेतली ना, मग काय मग आपण कुठे आणू शकतो.
मग आपला सतरा तारखेला हा दिसणार आहे का? म्हणजे तसं झालं तर दिसू
झालं
झालं तर अं, दिसू शकतो
शकतो, नाहीतर नाही, आहे ना?
तर नियोजन तर.
शंभर, झालं तर शंभर.
म्हणजे बैलाचं रुटीन जर लागलं चांगलं तुमच्या दृष्टीनं,
बैलाचं रुटीन लागलं तर म्हणजे आता म्हणजे होण्याची शक्यताच आहे, पण बैलाचं रुटीन लागलं तर मग अं, दिसणार तुम्हाला नक्की दिस.
कारण का बैल फिट असेल, तो सगळा चांगला असेल तर पळायला काय वाटत नाही, नाही तर बैल आजारी, बैल खायना आणि त्याला पळवून काय त्यात अं, हे नाहीये, मजा नाहीये.
हं.